त्या काळामध्ये तुझ्या लाईनीमध्ये जे हिरो होते ते त्या लेवलचे भारी हिरो होते, बाप हिरो होते, दिसायला भारी होते.
दिसायला भारी छान होतं.
त्यांच्याकडे कधी बघून असं वाटलं नाही की यार आपण यांच्यासारखं नाही किंवा त्याचा कधी कॉम्प्लेक्स नाही आला तुला?
नाही, सुरुवातीला कॉम्प्लेक्स खूप आला. म्हणजे ते काय म्हणजे पुस्तकी नाही, ते येतोच. आणि असं कधी कधी आपण त्या कॉम्पिटिशन टाकल्यावर होतं की यायला तो सॉलिड आहे रे, यायला बॉडी मस्त आहे रे, यायला हो रे.
हम्म, हम्म.
पण कालांतराने माझी पण बॉडी झालीत ना. मला काय भेटलं माहिती आहे ह्या सगळ्या प्रवासात, की स्वतःवर प्रेम करणं आपण विसरतो.
कसं करायचं?
स्वतःला कॉम्प्लिमेंट द्या यार, छान छान. आज ह्या दातां तूच बोलला, तू तुला दिसतो कोणतरी आणखी ज्यांच्या दातात गॅप असते, नंतर नंतर तर असे बोलतात ज्यांच्या दातात गॅप असते ते नशीबवान असतात म्हणे, असे रीळ बीळ पाठवतात माहिती आहे ना.
हम्म.
आयला मग आपण नशीबवान आहोत. कोणीतरी बोललं तू छान दिसतो म्हणून मी छान दिसतो का? की कोणीतरी बोललं तू वाईट दिसतो म्हणून तू वाईट दिसतो का? आपली आई, माझा लेक ग किती गोड रे बिचारा वाढला रे, आपल्या आईला दिसतं आपलं सौंदर्य.
हम्म. हम्म.
तर आपण आपल्यावर प्रेम करणं खूप गरजेचं आहे.